भुसावळ येथील प्राथमिक शिक्षकांची पतपेढीत एक कोटी त्र्याण्णव लाखाचा अपहार, पोलिसात तक्रार दाखल. भुसावळ येथील प्राथमिक शिक्षकांची नूतन सहकारी पतपेढी मर्यादित या पतसंस्थेचे एक कोटी त्र्याण्णव लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयाचा अपहार झाल्याची माहिती संचालक मंडळांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्याचे सुद्धा यावेळी सांगण्यात आले आहे. प्राथमिक शिक्षकांची नूतन सहकारी पतपेढी मर्यादित भुसावळ येथे सभासदांची नावे वापरून गैरसभासद यांचे नावावर रक्कम वर्ग केल्याचा अपहार समोर आलेला आहे. त्याबाबत पतपेढीचे सभापती प्रदीप सोनवणे यांनी पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन भुसावळ आणि पोलीस अधीक्षक जळगाव यांचेकडे फिर्याद सादर केली आहे. पतपेढीची निवडणूक मागील एप्रिल महिन्यात होऊन मे महिन्यात नूतन कार्यकारी संचालक मंडळ अस्तित्वात आले होते. पतपेढीचे सभापती प्रदीप सोनवणे सभापती यांनी व त्यांचे सोबत उपसभापती व सर्व कार्यकारी मंडळ सदस्यांनी कामकाजाला सुरुवात करताच पहिल्या कर्ज वितरणात मागील कालखंडाच्या आर्थिक वर्षात झालेला एक कोटी त्र्याण्णव लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये इतक्या रकमेचा घोटाळा समोर आणला आहे. यामध्ये संस्थेचे लिपिक अभिजित दत्तात्रय तायडे, चिटणीस व हिशोबनीस राजू लालू गायकवाड, आरटीजीएस फाईल तयार करणारे कर्मचारी हितेश संजय नेहते, तत्कालीन सभापती गंगाराम सीताराम फेगडे व हरिश्चंद्र काशीनाथ बोंडे आणि ज्या सभासद नसलेल्या निलेश रवींद्र महाजन, हर्षल सुनील गावंडे, कुणाल संजय महाजन, हर्षल रवींद्र चौधरी, रुपाली अभिजित तायडे या व्यक्तीच्या खात्यावर रक्कम जमा झालेली आहे. असे एकूण दहा व्यक्ती विरुद्ध सदर फिर्याद दिलेली आहे. शासकीय लेखा परीक्षण करण्यासाठी वरिष्ठाकडे अर्ज दाखल करण्यात आला आहे. संबंधित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून बडतर्फ करण्यात येणार असल्याची माहिती सभापती प्रदीप सोनवणे यांनी दिली आहे. शिक्षकांच्या पतपेढीत झालेल्या या अपहाराच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून लेखा परीक्षणाच्या विलंबामुळे करोडो रुपयांचा अपहार झाल्याची माहिती सभापती प्रदीप सोनवणे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत उपसभापती कल्पेश चौधरी, संचालक संजय पवार, संदेश गायकवाड, अनिल पाटील, विनोद सोनवणे, सलीम शेख, समाधान जाधव, किरण पाटील, विक्रांत चौधरी, ज्योती राणे, श्रीकांत मोटे, गोविंद ठाकरे, गोपाळ पाटील, सोपान पारधी आदी संचालक मंडळ उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.